नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आज सोमवार आहे, सोमवती अमावस्या. तर या दिवशी आपल्याला काय उपाय उपासना करायचे आहेत हे आपण जाणून घेऊया. बघा, अमावस्या म्हणलं की बऱ्याच लोकांना भीती वाटते, असं वाटतं एक निगेटिव्हिटी आपल्या मनात आली का काय. तर असा विचार न करता आपण अमावस्येला सुद्धा किती पॉझिटिव्ह राहू शकतो हे आपण काही उपायाने बघणार आहोत. बघा, आता काय करायचं आहे, अमावस्या आली की नकारात्मक विचार आपल्या डोक्यात चालू राहतात. तसेच एक पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी आपण आपल्या घरात आपण काय करू शकतो, यामुळे आपले पूर्ण घर पॉझिटिव्ह राहील आणि आपल्या डोक्यात मनात विचारसुद्धा असेच पॉझिटिव्ह राहतील. तर काय करायचं आहे बघा, सकाळी शुद्ध पाण्याने स्नान केल्यानंतरनं आपल्याला आपली फरशी पुसून घ्यायची आहे. फरशी पुसताना गोमूत्र आणि खडीमिठाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर आपली देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करताना आपल्या देवांनासुद्धा पंचोपचार पद्धतीने स्नान घालायचं आहे. म्हणजे आता तुम्ही स्नान कशाने घालू शकता बघा, पाण्याने थोडीशी चिमूटभर हळदसुद्धा त्या पाण्यात घालू शकता आणि आणि आपले देव स्वच्छ करायचे आहेत. दुधाने घालू शकता, दह्याने घालू शकता. आणि देवपूजा झाल्यानंतरनं तुम्ही प्रसादासाठी त्यांना खडी साखर किंवा साखर ठेवू शकता. त्याचबरोबर आपल्या घरात जी काही जाळे जळमाटे झाले आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. बघा, असं म्हणतात घराला लागलेले जे जाळे आहे ते काढल्यानंतरनं ते घर असं एक पॉझिटिव्ह राहतं, सकारात्मक राहतं. म्हणजे आपण त्या घरात गेल्यानंतर एक पॉझिटिव्ह वाटतं आपल्याला. त्याच्यामुळे अमावस्याचा दिवस खूप खास मानला जातो. या दिवशी तुम्ही तुमच्या घरातील आवर्जून जाळे जळमाटे काढू शकता. तुमच्या घरातील ज्या काही जड वस्तू आहेत, कपाट, बेड, सोफा याखाली जे काही जाळे जळमाटे झाले असेल, रीती असती, काही माती असती, ती तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बंद पडलेली उपकरणे असतील, म्हणजे बघा आता घड्याळ असेल, चिरलेलं, तुटलेलं, फुटलेलं असेल तर ते पटकन बाहेर काढा, किंवा जर त्याची सेल संपलेली असेल तर ते सेल व्यवस्थित त्याला बसवून पुन्हा ते तुम्ही चालू करू शकता. तुमच्या घरात जर कॉक चालू राहत असतील, त्यातून असं टिपटिप पाणी गळत असेल तर ते सुद्धा व्यक्ती दुरुस्त करा. तसेच तुमच्या घराच्या आवारात म्हणजे जी तुमची जागा आहे तिथं जर बाहेर खूप गवत वाढलेलं असेल, केर कचरा झाला असेल तर ते सुद्धा तुम्ही क्लीन करू शकता. म्हणजे ते गवत काढू शकता, झाडून तुम्ही ते स्वच्छ सगळं केर कचरा गोळा करून त्याची व्यवस्थित विल्हेवाट कर लावू शकता. तुमच्या घरात तुटलेली फुटलेली भांडी जर असतील तर ती भांडीसुद्धा तुम्ही अजिबात वापरू नका, कारण असं वस्तू वापरल्याने आपल्या मनात एक निगेटिव्ह विचार मनात येत राहतात. सतत जर त्या भांड्याच्या आपण ह्याच्यात संपर्कात असलो तर बघा, महिला जर स्वयंपाक करत असेल तर किचनमध्ये जर तुम्ही तशी भांडी वापरत असाल तर आपण त्या भांड्यांच्या जास्त संपर्कात येतो आणि मग ते एक फुटलेली तुटलेली भांडी सततची बघून तसेच आपल्या मनात डोक्यात तसंच विचार चालू राहतात. त्याच्यामुळे बघा, भांडी म्हणजे अशी फार काही महाग गोष्ट नाही. जर ती भांडी चिरलेली असतील, तुटलेली असतील, फुटलेली असतील, तडा गेलेली असतील तर ती तशी भांडी तुम्ही अजिबात तुम्ही वापरू नका.
ज्या लोकांना खूप त्रास होतो अमावस्येला, पौर्णिमेला, अशा लोकांनी काय करायचं आहे? त्रास म्हणजे नक्की काय की छोट्या छोट्या गोष्टींना तुमची चिडचिड होते, म्हणजे तुम्हाला जर कोणी काही बोललं तर ते तुम्हाला सहन होत नाही, त्या माणसाचा पटकन राग येतो किंवा विनाकारण एखाद्या गोष्टीसाठी चिडचिड होते, त्या माणसाचा राग येतो. तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी चरित्र सारामृतात पोथीचे वाचन करायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बघा, असं जर तुम्ही केलं तर तुमची मनाची एकाग्रता क्षमता वाढते, चिडचिड कमी होते आणि तुम्ही जे कोणते काम करता ते तुमचं काम आहे ना ते म्हणजे मनापासून जर तुम्ही केलं तर त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. म्हणजे तुमचं लक्ष केंद्रित त्या कामावर होणार आहे. नाहीतर असं काय होतं बघा, काही लोकांना अमावस्या पौर्णिमा आली की त्यांची चिडचिड वाढत राहते. त्याच्यामुळे हा खूप उपाय ना हा खूप प्रभावी आहे. ज्यावेळेस तुमची अशी चिडचिड वाढत राहते त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे या पोथीचे तुम्हाला वाचन करायचे आहे किंवा मग श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्हाला ऐकायला असं वाटत असेल की हा उपाय आणि काय होणार आहे, पण खूप प्रभावी उपाय आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बऱ्याच लोकांना अमावस्या पौर्णिमा आली की चिडचिड होते, त्यांचं कामात लक्ष लागत नाही किंवा मग काहीतरी डोकं दुखतं किंवा असं काहीतरी बारीक बारीक त्रास चालू होत राहतात त्यांना. मग त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं तुम्हाला वाचन करायचं आहे किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्ही दिवसभर कोणतंही काम करत राहा, काम करताना तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जर तुम्ही जप केला तर तुम्हाला शंभर टक्के ह्याचा रिझल्ट मिळणार. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आपण सकाळची जी देवपूजा करतो, महाराजांना जी अगरबत्ती लावलेली असते आपल्या घरात, आपली कुलदेवी असते तिला अगरबत्ती धूप दीप ओवाळून घेतलेलं असतं, ती जी रक्षा पडलेली असते त्याची रक्षा आपल्या कपाळाला लावून घ्यायची आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस कालभैरव अष्टक तुम्हाला म्हणायचं आहे, तसेच धूप लावायचा आहे आपल्या घरात, याने सुद्धा खूप छान रिझल्ट येतो. उपाय खूप छोटा आहे पण नक्की करून बघा आणि ह्याचा अनुभव घ्या. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण मस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.